जिजाऊ, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्वातंत्र्य समता बंधुत्व भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुमच्या आमच्यापर्यंत ज्यांनी पोहोचवलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता, आपल्या हजारो अभंगाच्या माध्यमातून लोकांची मस्तक सशक्त करण्याचं काम ज्यांनी केलं ते जगद्गुरु तुकोबाराय, राष्ट्रसंत गाडगे महाराज. आणि आत्ताच ज्या बसवांनांचा उल्लेख अण्णांनी दादा अण्णांनी केला की ज्यांनी शेकडो वर्षापूर्वी परिवर्तनवादी विचार या समाजामध्ये रुजवण्याचं काम केलं ते बसवांना. आणि आज ज्या ज्ञानसाधना गुरुकुलाच्या माध्यमातून आपल्या संवाद सर्वांसोबत संवादाचा जो काही हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाचे या विचारपीठावरील सर्वच मान्यवर, विशेषतः आमचे गुरुवर्य भांडवलकर सर पालक, आणि या प्रसंगी Solanke sir, B D Solanke sir, ज्यांनी कारण एवढ्या मुलांना सोबत घेऊन एवढ्या मुलांचं संगोपन करणं, त्यांच्या संदर्भामध्ये जे आवश्यक आहे म्हणजे बापापेक्षाही पलीकडे जाऊन त्यांच्या सर्व ज्या आहे नाही त्या गरजा पूर्ण करणं, ही जबाबदारी सांभाळून ते गुरुकुल पुढे नेणं. आणि जे काही आताच अण्णांनी सांगितलं की त्यांचं गुरुकुल हे गुरुकुलांची खाण आहे आणि हेच होणं गरजेचं आहे. एका गुरुकुलाचे हजार गुरुकुल या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे. आणि आजच्या परिस्थितीत जी शिक्षण व्यवस्था आणि शिक्षण व्यवस्थेची अवस्था झालेली आहे त्या परिस्थितीमध्ये ही गुरुकुलं अतिशय महत्वाची भूमिका निभावत आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. वेळ खूप झालेला आहे. पीडी सरांचं काम, पीडी सरांची आमची ओळख ही खूप वर्षाची नाही, तरी सुद्धा एक वर्षभरामध्ये जवळ आल्यानंतर माणसं जवळ आल्यानंतर जसं काही आबांनी सांगितलं की विचारानं जगणारी माणसं आपोआप एकत्र येतात, सांगल्या जातात, बांधल्या जातात आणि ती अविरतपणे काम करत राहतात. त्या पद्धतीचं पीडी सरांचं आणि या पर आष्टी परिसरातील सर्व आमच्या मित्रमंडळींचं काम या ठिकाणी चालू असतं. म्हणजे आमची स्वतःची कामं करून गुरुकुल सांभाळून सुद्धा सामाजिक उपयोगासाठी, समाज उपयोगासाठी असणाऱ्या ज्या कामांची निकड आहे, तुमचं भरलंय, तुमच्या भरण्यासोबत समाजामध्ये सुद्धा कोणी उपेक्षित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात सुद्धा घ्यावे, अर्थातच ती व्रती घ्यावी. या प्रकारची अपेक्षा ज्या पद्धतीची आहे जी काही आबांनी सांगितली ती सुद्धा आमच्यामध्ये आली पाहिजे.
पालक मेळाव्याच्या अनुषंगानं आजची शिक्षण पद्धती, आजचा पालक, आजचा शिक्षक, आजचा विद्यार्थी या सर्व संक्रमण अवस्थेतील ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आज शिक्षण आणि सगळ्यात महत्वाचं शिक्षण हे साधन आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. गाडगे महाराजांनी सांगितलं की बायले माये पडक्या घरात राहा, फटकी साडी लिहू, फुटकं ताट जेवायला घे, मात्र बाबल्याले शिकव. शिक्षणाचं महत्व. एक दिवस दिवसही शाळेत न गेलेला माणूस सांगतो, मग शिकल्या सवरलेल्या माणसाने शिक्षणाकडे दुर्लक्ष का करायचं? किंवा ज्यांनी आम्हाला हे शिक्षण देणं गरजेचं आहे, शिक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे. आरटीईच्या माध्यमातून ते शिक्षण आमच्यापर्यंत आलं पाहिजे, तो आमचा अधिकार आहे. परंतु तुमचा तो अधिकार तुम्हाला दिल्यानंतर सुद्धा सोयीस्कर पद्धतीने या शिक्षणापासून तुम्हाला कसं बाजूला नेलं जाईल यासाठीचा प्रयत्न सुद्धा या व्यवस्थेमध्ये समाजामध्ये होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये पिढी सरांसारखं ही Dnyansadhna gurukul आपल्याला काम करत असताना पाहायला मिळतं. माझी पालकांना विनंती आहे, आजच्या परिस्थितीमध्ये पालक हा गांगरलेला आहे, भांबावलेला आहे. हेच नाही तर पालक स्वतःची जबाबदारी सांभाळतो का नाही या बाबीचं चिंतन आणि मंथन, परिशीलन, परीक्षण करण्याची ही जबाबदारी आहे. आम्ही सर्वांगानं यावर चिंतन केलं पाहिजे. आमच्या मुलांच्या बाबतीत, तुमची मुलं हे गुरुकुलामध्ये आहेत, पूर्ण वेळ पिढी सरांकडे आहेत, तरी सुद्धा तुमचं लक्ष ज्यावेळेस त्यांच्याकडे असतं किंवा जेव्हा जेव्हा ती तुमच्या सानिध्यामध्ये येत असतात तेव्हा तेव्हा तुम्ही सुद्धा तुमच्या जबाबदाऱ्या किती सांभाळता हे सुद्धा महत्वाचं आहे. नाही तर सध्याची परिस्थिती, बाप मुलगा माय एकच मालिका पाहते. हेच नाही, मालिका संपल्या तर मोबाईलमध्ये बापही गुंग असतो, मायही गुंग असते, राहिलं साहिलं लेकाकडे सुद्धा मोबाईल असतो. कालच आमच्या एका सरांनी त्यांचा अनुभव सांगितला, खूप चिंतनाची, आणि त्या बाबतीमध्ये आम्हाला सतर्क होण्याची गरज आहे. मुलगा शाळेमध्ये नऊ वाजता आल्यानंतर पेंगतोय, डुकल्या देतोय. का डुकल्या देतोय? जेव्हा ते पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर शिक्षकांनी त्याच्या घरापर्यंत ती चौकशी केली. ती चौकशी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलंय की रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत हा मुलगा मोबाईल पाहतोय. सकाळी शाळेत आल्यानंतर झोपणार नाही तर काय करेल? हे असं का होतं? पालक त्याकडे दुर्लक्ष करतो म्हणून. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या पालकाने त्या परिस्थितीत ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे की मोबाईलचा आणि विद्यार्थ्याचा संबंध असावा का नसावा.
हल्ली लॉकडाऊन मध्ये ज्या आम्हाला सवयी लागल्या, लॉकडाऊन मध्ये जे आम्ही स्वीकारलं, लॉकडाऊन नंतर सुद्धा त्यामध्ये परिवर्तन केलं नाही, बदल केलं नाही. ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून, ऑनलाईन शिक्षणाच्या निमित्तानं किंवा त्या नावाखाली मुलं ही मोबाईलचा अतिरेकी वापर करत आहेत. म्हणून अशा परिस्थितीमध्ये घरातला टीव्ही, घरातला मोबाईल किती पाहायचा, किती वेळ पाहायचा, सोशल मीडियावर माईनं आणि लेकानं किती वेळ राहायचं, या बाबीचं सुद्धा चिंतन तुम्ही सर्वांनी केलं पाहिजे. ज्या गोष्टीची गरज घरामध्ये नाही अशा गोष्टींना आम्ही वेळ देतो, मात्र त्या लेकरांना वेळ देत नाही. आम्हाला संभाजी महाराज घरात पाहिजे, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज घरात पाहिजे, आमची लेकरं ही सोन्यासारखी बाबासाहेबांसारखी चमकली पाहिजे, सुटबुटामध्ये तुमच्या आमच्या घरी आली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा होत असते. मात्र अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला अगोदर जिजाऊ व्हावं लागेल. तुम्हाला जिजाऊ होण्यासाठी ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. तुम्ही लक्षात घ्या, इतिहास कशासाठी अभ्यासायचो? ज्यांना इतिहास माहीत नसतो ती माणसं इतिहास घडवू शकत नाही. तुम्हाला तुमचे इतिहास माहीत असले पाहिजे, तुम्हाला सावित्रीमाई माहीत असली पाहिजे. ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी नवरा दक्षिणेमध्ये असताना सुद्धा जे पुणे मुरार जगदेवानं बेचिराग केलं होतं, त्या पुण्यामध्ये काही मोजक्या लोकांना येऊन स्वराज्य निर्माण केलं. तुम्हाला तसं काही करायची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमचा मुलगा चांगला घडवायचा आहे, सुसंस्कृत घडवायचा आहे, चांगला माणूस या समाजामध्ये एक चांगला माणूस म्हणून जगला पाहिजे, ती सुसंस्कृत पिढी तुम्हाला घडवायची. मग अशा परिस्थितीमध्ये सर्व संसाधनं तुमच्या अवतीभोवती आहेत. पीडी सरांसारखं वसतिगृह आहे, जिल्हा परिषदच्या सुद्धा शाळा चांगल्या आहेत, किंवा तुमच्या अवतीभोवती शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या जबाबदारीनं घेतलेल्या या शासन व्यवस्थेच्या सर्व वाटा मोकळ्या आहेत, तरी सुद्धा आमची मुलं का चमकत नाहीत? मग या आनंदगावचा अजिंक्य शिंदे शिंदे हा युपीएससी मध्ये का पास होतो? लक्षात ठेवा, ज्यांनी स्वतःला घडवलं. आता आबांनी सांगितलं विचारासाठी करायचंय, स्वतःसाठी करायचंय, शंभर टक्के देऊन करायचंय, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचंय. हे अस्तित्व निर्माण करत असताना कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही, हे संतांनीही सांगितलं. किंवा जे काही चरित्र तुमच्या समोर आहेत ती सर्व चरित्र पाहिल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात येतं की परिश्रमाशिवाय प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे, हे आम्हाला सांगितलंय. ती प्रयत्न ती प्रयत्नाची पराकाष्ठा मुलामध्ये बिंबवली पाहिजे. मुलांना मुलांमध्ये हे करत असताना अपेक्षाभंगांचे लसही त्यांना टोचली पाहिजे. नसता सध्या कसं आहे आबा, पोराला पाहिजे ते एक नाही दोन दोन मिळतंय, दोन दोन नाही तीन तीन मिळतंय, एक दप्तर नाही दुसरं दप्तर, पहिलं फेकलं दुसरं मिळतंय, तिसरं फेकलं चौथं मिळतंय, जे जे पाहिजे ते ते मिळतंय. अशा परिस्थितीमध्ये बाप जर एखादी गोष्ट नाही म्हटला तर आपण पाहिलंय बहिणीनं मोबाईल पाहून दिला नाही म्हणून बहिणीचा खून लेकरांनी केलाय. लक्षात ठेवा, तुमच्या मुलामध्ये अपेक्षाभंगांची लस तुम्हाला टोचावी लागेल. पहा तुम्ही, आम्ही कोरोनाच्या लसी घेतल्या. कोरोनाच्या लसी घेतल्या म्हणजे काय केलं, आमच्या शरीरामध्ये मृत कोरोनाचे जीवाणू सोडले, विषाणू सोडले, मृत सोडले, मृत सोडले. मग आमच्या पांढऱ्या पेशी लाल पेशी त्याच्यावर तुटून पडल्या आणि त्यांच्यासोबत लढायचं शिकल्या. आणि जेव्हा जेव्हा कोरोनाचे विषाणू त्यांच्या शरीरामध्ये येतील तेव्हा तेव्हा तो लढा जिंकण्यासाठी ते तयार राहतील. ही अपेक्षा भंगाची लस या विद्यार्थ्यांना सुद्धा टोचली पाहिजे. ती अशी टोचली पाहिजे की आमच्या विद्यार्थ्यांना कधी कधी हे मिळत नाही, का मिळत नाही, कशामुळे मिळत नाही, त्याची जबाबदारी त्यांना शिकवली पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी घाम गाळावा लागतो. माझा बाप मला हे देत असताना रानामध्ये वनामध्ये वनवन भटकतो, त्याच्या अंगातलं बनियन फाटलेलं आहे, त्याचं धोतर चड्डी फाटलेली आहे, तरी सुद्धा लेकराला चांगल्या कपड्यामध्ये पाहण्यासाठी बाप झटतोय. याची जबाबदारी आणि त्याची जाणीव त्या लेकराला झाली पाहिजे. आणि हे करत असताना, हे देत असताना मुलांसाठी आम्ही केलं पाहिजे. मुलं ही आमची भविष्य आहे. तुम्हाला तुमची समृद्धी अपेक्षित आहे. आमचं भविष्य आम्हाला निर्माण करायचंय. आमचं भविष्य जर आम्हाला निर्माण करायचं असेल तर या भविष्य निर्माण करण्यासाठी शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही. हे महात्मा फुल्यांनी ओळखलं होतं. म्हणून सावित्रीबाई फुल्यांच्या माध्यमातून शिक्षणाच्या शाळा सुरू केल्या, मुलींना शिक्षण दिलं. मुलींना शिक्षण यासाठी दिलं की ह्या मुली खंबीर बनल्या पाहिजे. समाजामध्ये हे उद्याचं भविष्य आहे. एक मुलगी शिकली म्हणजे दोन दोन घरं शिकतात, तिसरं घर सुद्धा भविष्यामध्ये शिकतं. हेच नाही तर या शिक्षणाच्या माध्यमातूनच यांच्यामध्ये परिवर्तन येऊ शकतं, हे महात्मा फुल्यांना माहित होतं. म्हणून सावित्री झालं पाहिजे. सध्याच्या परिस्थितीमध्ये एक लोटा जल आणि सब समस्या का हल, अशा परिस्थितीमध्ये माझ्या माईनं, माझ्या भगिनीनं हा विचार केला पाहिजे की हे होऊ शकतं का, यासाठी काय करावं लागतं. कोणतंही साध्य किंवा कोणत्याही साधन सूचितेच्या माध्यमातून आम्हाला त्या साध्यापर्यंत जायचं असेल तर त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठाच करावी लागते. म्हणून या प्रत्येक गावागावातल्या प्रत्येक घराघरामध्ये अजिंक्य सारखा पहा तुम्ही, अजिंक्यची पार्श्वभूमी खूप मोठी आहे का? आपण पाहिलं, आपण भेटलो, त्याच्या वडिलाला भेटलो, त्याचं कुटुंब पाहिलं, त्याचं कुटुंब शेतीशी निगडीत आहे, शेतकरी आहे, शेतकरी बापाचा तो लेक आहे. मात्र त्यांनी ठरवलं मला यांपेक्षा वेगळं व्हायचंय. त्यांनी काय ठरवलं? यांच्यापेक्षा वेगळं व्हायचंय. त्यांनी त्यासाठी अहोरात्र कष्ट केले. ती कष्ट करण्याची मानसिकता आमच्या बापामध्ये आहे ती लेकरामध्ये सुद्धा घातली पाहिजे. आणि हे करत असताना आम्ही शिक्षणाकडे लक्ष देतो का? लेकरांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, त्याशिवाय तो विचार करू शकत नाही, स्वतःची मतं मांडू शकत नाही, मतं बनवू शकत नाही. मायांनो, तुम्हाला विनंती आहे, गाडगे महाराजांनी सांगितलंय, फुटक्या ताटात खा, पडक्या घरात राहा, फाटकं लुगडं लिहू, पण बाबल्याले शिकव. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला पंचेचाळीस मिनिटं होते पण सर म्हणले पंधरा मिनिटात आवरायचं, हरकत नाही, कारण वेळ झालाय दोन तासापेक्षा आपण जास्त वेळ थांबत नाही. तरी सुद्धा एक गोष्ट सांगून मी माझ्या या विचाराला पूर्ण विराम देतो. मित्रो, आपण माता भगिनींनो, आपण महत्व देत असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलंय, मडे पांघरून पेंगरी पेरणी करा, कारण जर तुम्ही त्यापाशी रडत बसताल तर पुढच्या पिढ्यांचे मडे पडतील. त्याच अभंगामध्ये त्यांनी पुढे सांगितलंय की ओटीचं, मुठीचं, तासाचं जे काही अंतर असतं, काल पेरले पेरलेला मूग, आज पेरलेला मूग, हा जो संदर्भ जगद्गुरु तुकाराम महाराजांनी दिलेला आहे तो संदर्भ तुमच्या लक्षात घेतला पाहिजे. काळ आणि वेळेचं महत्व तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्या अनुषंगाने एक सुंदर गोष्ट आहे. कष्ट करून, अविरत कष्ट करून, मेहनत करून एक माणूस गडगंज श्रीमंत होतो. नोकर चाकर घरामध्ये असतात, खूप मोठा महाल बांधतो, महालामध्ये राहायला लागतो. परंतु प्रसंग येतो, अचानक घराला आग लागते. अचानक घराला आग लागल्यानंतर तो सांगतो, नोकरांना सांगतो, अरे दादा हो, घरातलं सोनं बाहेर काढा, बाबा हो, घरातलं जड बाहेर बाहेर काढा, बाबा हो, धन धान्य बाहेर काढा, कपडा लत्ता फर्निचर सगळं बाहेर काढा. हे म्हणत म्हणत तोपर्यंत घराची आग ही पूर्ण घराला वेढावते. पूर्ण घर त्या आगीनं, आगीच्या लोळांनी वेढल्या जातं. आणि तितक्यात तो मालक म्हणतो, अरे या घराचा कुलदीपक आतमध्ये राहिलाय, तिला कोणीतरी वाचवा रे. तेव्हा तो नोकर म्हणतो की मालक, हे अगोदर का नाही सांगितलं? मालक, हे अगोदर का नाही सांगितलं? तुम्ही जर ज्या वस्तू बाहेर काढत होतात त्याच्यातला सिक्वेन्स बदलला असता, अगोदर लेकराला बाहेर काढला असतं, लेकराला बाहेर काढला असता तर संपत्तीचं काय, तो कधीही कमवू शकेल. जडजवाहरांचं काय, कपड्या लत्त्याचं काय, या फर्निचरचं काय, तो कधीही निर्माण करू शकेल. पायाखालची जमीन सर्व दिशी बाजूला झाली आणि लक्षात आलंय आपलं चुकलंय. आपण पहिला प्रेफरन्स हा त्या लेकराला, या कुलदीपकाला दिला पाहिजे, द्यायला पाहिजे होता. म्हणून त्या वेळेचं महत्व आमच्या लक्षात आलं पाहिजे. सूत सुपूत क्यू धन संचय, सूत कुपूत क्यू धन संचय. लक्षात घ्या, चांगला मुलगा असेल तर तुम्हाला संपत्ती जमा करण्याची गरज नाही, तो संपत्ती निर्माण करेल. आणि वाईट मुलगा असेल तर गंगेची मात वाळू सुद्धा पुरत नाही असं बोललं जातं. म्हणून संतती संपत्ती निर्माण करणारी निर्माण करा, तरच तुमचं भविष्य आणि या लेकरांचं भविष्य बनेल. या माध्यमातून पालकांनी त्या जबाबदाऱ्यानं आहेत, अनेक अडचणी आहेत, अनंत अनंत अडचणींना सामोरे जात आम्हाला हे करायचंय. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज दोन दोन राजे त्यांनी घडवले. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी स्वतःचं सर्व अस्तित्व महात्मा फुले यांनी पणाला लावलं. या लोकांचा विचारांचा वसा आणि वारसा आम्हा सर्व पालकांना घ्यायचा आहे. आमच्या माध्यमातून हे आम्ही केलं पाहिजे. आणि त्याशिवाय या शिक्षणाच्या काशेशिवाय, या शिक्षणाशिवाय गत्यंतर नाही आमच्या लक्षात, कारण आमच्या परिवर्तनाचं दुसरं साधन नाही. आमच्यामध्ये जर परिवर्तन करायचं असेल, भविष्यात पिढ्यामध्ये परिवर्तन करायचं असेल तर शिक्षणाशिवाय होत नाही. चांगलं शिक्षण कुठे मिळतं, कसं मिळतं, कसं दिलं जातं? प्रत्येकाचा बाप हा उच्च शिक्षित नसतो, प्रत्येकाचा बाप हा शिकलेलाच असतो असं नाही, परंतु भविष्यातली पिढी मात्र शिकलेली असली पाहिजे. भविष्यातली पिढी मात्र शिकलेली असली पाहिजे, कारण सर्व प्रश्नांची उत्तरं ही शिक्षणाशिवाय मिळत नाहीत. ही गोष्ट आमच्या लक्षात आली पाहिजे. या प्रसंगानं शिक्षणाच्या संदर्भात जी जी अपेक्षा आहे किंवा पालकांच्या अनुषंगानं पालकांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत शाळेकडून, गुरुकुलाकडून, या जबाबदाऱ्या आपण जेव्हा त्यांच्याकडे पाहतो तेव्हा आपण स्वतःकडे सुद्धा पाहिलं पाहिजे. स्वतःकडे पाहून आपण सुद्धा त्यासाठी किती महत्वपूर्ण आहोत. कारण घरामध्ये काही माणसांना सवय असते प्रत्येक गोष्ट शिवी देऊन बोलायची, हरामखोर, मूर्ख, नालायक. असाच आमचा एक मित्र असतो, त्याला सवय असते. तसंच त्याचं लेकरू शिकतं. घरामध्ये गाडी खेळत असतं, घरामध्ये गाडी खेळत असताना ते म्हणतं चला चला लवकर चला, बसा लवकर बसा, ज्या मूर्खांना बसायचे त्या मूर्खांनी बसा, ज्या नालायकांना बसायचे त्या नालायकांनी बसा, पटपट बसा, लवकर चला चला, गाडी निघाली. तितक्यात बाप येतो. बाप काय म्हणतो, काय शिवाय देतो तू, अशा शिवाय देत असतात का? गाडी घेतो आणि सज्जावर टाकून देतो. बाप बाहेर जातो. बाप बाहेर गेल्यानंतर माईला राहत नाही, माय लगेच सज्जावरची गाडी काढून लेकराकडे देते आणि लगेच ते लेकरू म्हणायला लागतं, आत्ताच एका मूर्खामुळे आपल्या गाडीला उशीर झालेला आहे, चला लवकर चला, गाडी निघालेली आहे, ज्याला बसायचं त्यांनी बसा. लक्षात ठेवा, तुम्ही घरात कसं वागता, घरात कसं बोलता, नवरा बायको बोलत असताना, लेकरासमोर बोलत असताना, भाऊ बहीण भाऊ बहीण लेकरासमोर बोलत असताना कसं बोलता, तुमचं अनुकरण ते लेकरू करत असतं. तुमच्या प्रत्येक गोष्टीचं अनुकरण ते लेकरू करत असतं. तुम्ही घरामध्ये शिव्या शाप देत असताल, घरामध्ये नवरा बायको त्या लहान लेकरांसोबत भांडत असतील तर लेकरू ते तेच संस्कार असतात. संस्कार म्हणजे दुसरं तिसरं काय असतं? तुमच्या अवतीभोवती तुमच्या वागण्यानं, बसण्यानं, उठण्यानं तुम्ही कसे बोलता, तुम्ही कसे उठता, कसे बोलता, कशा पद्धतीने भाषा एक दुसऱ्यासोबत संवाद साधता, यातूनच ते लेकरू शिकत असतं आणि भविष्यामध्ये ते घडत असतं. म्हणून बाप कसा आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे उगाच म्हटलं नाही. जशी जमीन आहे मिराशीचे शेत नाही देत पिके उगे, हे तुकाराम महाराजांनी सांगितलं. अरे वडीलोपार्जित हजारो एकर जमीन आम्हाला मिळाली, परंतु ती वडिलोपार्जित मिळाली म्हणून ती पुढे चालत नाही. त्यासाठी नांगरावं लागतं, लोकरावं लागतं, वखरावं लागतं, चांगली मशागत करावी लागती आणि योग्य वेळी पेरणी करावी लागती, तेव्हाच ते उगतं. आणि उगल्यानंतर सुद्धा त्याची मेहनत करावी लागती, चांगली मेहनत करावी लागती, चांगली मेहनत केली तरच चांगले फळं येऊ शकतात. लक्षात असू दे मला काय म्हणायचं, चांगली मेहनत केली तरच चांगले फळं येऊ शकतात. म्हणून तुम्हाला हे करावं लागेल. म्हणून तुम्हाला या माध्यमातून त्या लेकरावर कशा पद्धतीचे संस्कार करावे लागतील. आणि ते लेकरू एकदा, एक छोटीशी गोष्ट आहे, चालता चालता सांगतो आणि माझा विषय संपवतो. एक लक्षात ठेवा, मुलं आहेत, आपल्याकडे सगळंच आहे नाही, आपण सगळंच संपत्तीनं परिपूर्ण आहोत असं नाही, सर्व साधन सुविधा आमच्याकडे आहे असं नाही. जे आहे त्यामध्ये आम्हाला हे सगळं करायचं, आपल्याकडं जे आहे त्यामध्ये हे करायचंय, जसं जमेल तसं करायचंय, पोटाला चिमटा घेऊन करायचंय. आमची करवंटी म्हणजे पोट वाळवून आम्हाला करायचंय. हे करत असताना त्या लेकरांना हे द्यायचंय. हे देत असताना लक्षात असू द्या, हे देत असताना लक्षात असू द्या, मुलगा जन्माला घातला म्हणजे तो मोठा होणारच आहे. नुसता मोठा करत गेलं, त्याला पाहिजे ते देत गेलं तर ते लेकरू तुम्हाला अपेक्षित स्वरूपामध्ये या परिस्थितीत संघर्ष करेल असं होऊ शकत नाही. त्यासाठी सुंदर असं एक उदाहरण आहे, लक्षात ठेवा. वडाचं झाड असेल, रस्त्यात लावलंय, आपोआप वाढतं का? वडाचं झाड आहे, रस्त्यात लावलंय, आपोआप वाढतं का? नाही. शेळी शेंडा खुडेल, अरे जनावराच्या खुरानी सुद्धा ते नष्ट होईल, कोणीतरी त्याला उपटून फेकून देईल. अशा परिस्थितीमध्ये त्या झाडाला पाणी घातलं पाहिजे, ते झाड वाढवण्यासाठी कुपाटी लावली पाहिजे. कोणीतरी येतो आणि कुपाटी लावतो, ते झाड वाढायला लागतं. पाऊस पडायला लागतो, झाडाखाली आळं केलेलं नाही, पाऊस पडतो आणि वाहून जातो, झाडाच्या भरणपोषणाला मदत होत नाही. अशा वेळेस तुमच्यासारख्या सुज्ञ माणसाला एक कल्पना सुचते, अरे हे पाणी वाहून जात आहे, त्या बुडाला झाडाच्या आळं करतो आणि मग ते पाणी तिथं झिरपायला लागतं. अशा परिस्थितीमध्ये ते झाड वाढायला लागतं. आणि जेव्हा ते झाड मोठं होतं ना, अरे हजार हत्तीला सुद्धा बांधून ठेवतं. लक्षात ठेवा मला काय म्हणायचंय, ते झाड हजार हत्तीला सुद्धा बांधून ठेवतं. म्हणजे ज्या झाडाला शेळी सुद्धा खुरटून टाकू शकत होती, त्या झाडाला हत्ती सुद्धा धडका मारू शकत नाही. अशी आमची लेकरं झाली पाहिजे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय जिजाऊ, धन्यवाद.
धन्यवाद नवल सर. योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीकडून मिळालेलं ज्ञान.